नमस्कार मंडळी, मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आम्ही मंगळवेढा शहरामध्ये आलोय आणि मंगळवेढामध्ये राजकीय वातावरण कसं आहे, नक्की मंगळवेढाकर कोणाला मतदान करणार आहेत, कोणाला साथ देणार आहेत, याविषयी जाणून घेण्यासाठी आज आपण मंगळवेढा शहरात आहे. माझ्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत. राम.
असेच चालायचं.
का हो?
काय कामच होत नाही कशाचं.
आता आवताडेने एवढा मोठा विकास केलाय की.
काय विकास केला ही मंडई बघा आधी कशी आहे ती.
बर.
डांबरीकरण आहे का कुठं लोकांची लघवीची सुद्धा सोय नाही.
बर, मग आवताडे साहेब म्हणतात लय मोठा विकास केला, लय मोठा निधी, कोट्यावधी रुपयाचा निधी आलाय.
काय काय नाही, सगळं असेच बोलणार निवडणुकीच्या टायमाला.
बर.
पण निवडून गेले ती तकडं ना आम्ही.
हा. काय वाटतं तुम्हाला मग विकास करणारा माणूस कोण आहे?
करेल कोण येऊन करेल ती करेल.
तुम्हाला काय वाटतंय कोण करेल?
हा, काय नवीन येस तर अशीच सगळी आता मारवाड विकेल्यापासून सगळं असंच चाललंय.
तुम्हाला काय वाटतंय? बर, मग कोणाच्या काळात विकास झाला?
विकास कुणीच केला नाही कशाचा काय.
बर.
गटारीतलं पाणी समोरल्या म्युन्सिपाल्टीत निघत नाही, साधी गटार होत नाही त्यांची नगरपालिकेची.
हा. हा. हा.
आणि कशाचा विकास आला?
आता आमदार आवताडे तुमच्या मतदारसंघातले, तुमच्या गावातले आहेत हो, मंगळवेढ्यातले.
सगळं खरं आहे, व्हायला पाहिजे.
हा. विकास झाला नाही.
काय सुद्धा नाही.
मला काय फार शिवानंद मेटकर.
काय नाव बाबा आपलं? काय करताय तुम्ही?
मी गवंडी काम करतो तर आता निवांत आहे.
बर, मग अं, सरकारी योजनेचा फायदा घेतला का नाही काय?
काय सुद्धा नाही.
का हो?
आता ही पासष्ट वर्षाच्या आता चालू झाला वाटतं.
बर.
आता इथनं बघायचं, करायचं आता.
बर, आता कागद जमा करायला चालू करणार आहे.
हा.
मग काय वाटतं मग कुठलं स- सरकार चांगलं आहे?
सरकार सगळं ज्याचं त्याचं पाय ओढणे सरकार आहे.
बर.
ज्याचा त्याचा फायद्याचा बघणार आहे, जनतेचे काही बघत नाही.
बर. बर.
त्याने बोर्डा गेला त्याचा पाय ह्याने वाढायचा, ह्याने गेला त्याचा पाय ह्याने वाढायचा, असलं सरकार आहे. कुठलाही सरकार नीट काम करत नाही.
बर.
कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही हेच कळत नाही.
बर.
म्हणजे जनतेचं लूट करायचा, त्यांचा पोळ्या भाजून घ्यायचा, हे काम चालू आहे सरकारचं.
हा. बर.
मी ते योजना आणतो, हे योजना आणतो, मी ते बंद करतो आणि हे बंद करतो, हे महायुती आणि महाआघाडी सरकार या दोघांच्या मध्ये जनतेचे हाल व्हायला लागलाय.
हा. बर, काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय सरकारनं काय केलं पाहिजे?
ते त्यांचं भांडण संपून हे जनतेकडे जरा लक्ष द्यावं त्याने.
बर.
त्यांचा वडावडी सोडायचा म्हणजे जनतेकडे जरा लक्ष द्यायचं, कारण राजकारण म्हणजे जनतेसाठी आहे.
हा. हा.
ते त्यांचं स्वतःच बघते ती सगळी खुर्ची कसं सांभाळायचं हे त्यांचं कारण आहे.
हा. बर. हा. बर.
मग अं, मंगळवेढ्याचा काय विकास झालाय का?
थोडाफार झालाय हा, असं ना, थोडाफार झालाय इकडं तिकडं.
हा, बर, कुणी केलाय विकास?
जरा आवताडे साहेबांना थोडं केलंय.
बर, मग आवताडे साहेबांनी विकास लय केलाय का अगोदरच्या आमदारांनी काय विकास केलाय?
अगोदरचा आमदार आले तसंच जाते ते, येते ते जाते ते, काय थोडं
आता भारत नाना हॅट्रिक आमदार होते की हो.
हॅट्रिक आमदार होतं त्यांच्या काळात थोडं काम झालं, त्यांच्या काळात बी थोडं
बर, मग चांगला काळ कोणाचा, आवताड्यांचा होता का भारत नानाचा होता?
जसं भारत नानाचा होता, त्यांच्या मागोमाग हे बी थोडा केले.
बर, कार लागले.
हा,
मग काय अपेक्षा काय आमदाराकडनं?
काय सुद्धा नाही हाय हे जनतेचं सगळ्याकडनं काम वेळेवर करायचा, रोड अमुक तमुक काय अडी अडचण सगळं सोडवायचा, हे आपलं अपेक्षा, दुसरं काय.
बर.